मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वेगवेगळ्या विषयावर या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही समुपदेशन करण्याचा, फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करत असतो. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर तीन चार दिवसापूर्वी एका बायोडाटाची नोंद झालेली आहे. विधवा मुलगी आहे, दिसायला सुंदर आहे. प्ले स्टोअरला जाऊन त्या बायोडाटा तुम्ही पाहू शकता. या दोन मिनिटाच्या शेवटी आम्ही त्याचा I D क्रमांकच तुम्हाला सांगणार आहोत. त्यापूर्वी आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं की लग्न जुळत नाहीत याविषयी आपण सातत्यानं ओरड करत असतो. मुला मुलींच्या संख्येमध्ये थोडीशी विसंगती आहे, ही गोष्ट सर्वांनी मान्य केली पाहिजे. मात्र याही पलीकडे आपण आपल्यातील सामाजिक उत्तरदायित्वाची भावना विसरून जातो आणि मग दुसऱ्यावर दोष ठेवण्यामध्ये आपण धन्यता मानतो किंवा अपेक्षा ह्या दुसऱ्याकडून व्यक्त करत असतो, स्वतः मात्र काहीच करत नाही. हा आम्हाला गेल्या चार पाच वर्षाचा अनेक वेळा आलेला अनुभव आहे. तर असो मित्रांनो, सगळीकडे बेरोजगारी वाढलेली आहे. मुलं शिक्षित, उच्च शिक्षित होत आहेत. वेगवेगळ्या विषयामध्ये स्नान म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर पीएच डी पर्यंत शिक्षण मुलं घेत आहेत. मात्र त्यांच्यासाठी नोकरी नाही, कुठला व्यवसाय नाही आणि आमची शासकीय व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था तुमच्या आमच्या भल्यासाठी, भविष्यासाठी काही करत नाही. फक्त तुम्हाला आम्हाला असं म्हणायला हरकत नाही की ऑनलाईन जुगार खेळण्यासाठी प्रवृत्त करते आणि दारू पिण्यासाठी प्रवृत्त करते. हे सरकारचं आमच्या उत्तरदायित्व आहे. याच्यामध्ये जर काही कुणाला राग येत असेल तर त्याला आमचा इलाज नाही. असो, बेकारीचं प्रमाण बरं मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. बऱ्याच वेळा आपण पेपरमध्ये बातम्या वाचतो की एखाद्या इन्स्टिट्यूशनमध्ये एखादी शिपायाची जागा असते आणि त्या ठिकाणी बऱ्याचदा आपण स्टोरी सुद्धा पाहिलेल्या आता टीव्हीवर की त्या शिपायाच्या जागेसाठी एका जागेसाठी पन्नास हजार दोन लाख अर्ज आले. अगदी इंजिनियर मुलं सुद्धा त्या शिपायाच्या जागेसाठी आले. अशी ही नोकरीची अवस्था झालेली आहे. तशीच अवस्था आता लग्नाची सुद्धा झालेली आहे. आमच्या मराठा लग्न अक्षदाचे व्हॉट्सअप ग्रुप चालवत असताना पहिली गोष्ट, मुलींचे बायोडाटे त्याच्यावर येत नाही आणि आपण त्याच्यावर अपेक्षा व्यक्त करत असतो की गरीब घरच्या मुलींचे बायोडाटे टाका, मुलींचे बायोडाटे सोडा, असं करा तसं करा. मात्र आपण आपल्या स्वतःच्या एखाद्या नात्या गोत्यातल्या नातेवाईकाचा बायोडाटा त्याच्यावर टाकत नाही. ही किंवा मी जर त्याला एखाद्याला त्या ग्रुपचा ऍडमिन बनवलं तर त्याची पाच लोक दहा लोक जोडायची पण अवकात नसते, मात्र तो अपेक्षा दुसऱ्याकडून ठेवतो. ही एक वास्तविकता आहे. दुसरीकडे एखाद्या मुलीचा बायोडाटा आला हुकून चुकून, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ते मुलीचे वडील किंवा पालक किंवा ती मुलगीच त्या ग्रुपवर असेल असं नाही. माझ्याकडे एखाद्या एखाद्या ग्रुपवर मी बायोडाटा पाहतो, मी तो दुसऱ्या ग्रुपवर सोडतो, दुसऱ्या ग्रुपवर तो तिसऱ्या ग्रुपवर जातो, तिसऱ्यावरून चौथ्यावर जातो. त्या मुलीचं लग्न आपसात ठरतंही, तिचं लग्नही होतं, तिला मुलं बाळही होतात, तरी तो बायोडाटा फिरतच असतो. विवाह संस्थेकडे नोंद झालेले सुद्धा असे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक बायोडाटे असे आहेत की त्या मुलींना मुलं बाळ सुद्धा झाले आणि ते बायोडाटे त्यांच्याकडे नोंद न करता कुठून आले, काय आले, हा वेगळ्या संशोधनाचा विषय आहे. आणि याबाबत जर तक्रारी केल्या तर पोलीस लोक याची कुठलीही दखल घेत नाही. ही एक पुन्हा वास्तविकता आहे. जे चालू आहे ते चालू द्या, या पद्धतीने हे सगळं सुरू आहे.
आणि मग अशा स्थितीमध्ये जर एखाद्या मुलीचा बायोडाटा येत असेल किंवा मी जर एखाद्या मुलीचा बायोडाटा शेअर केला तर लगेच मला मुलीच्या अपेक्षा काय, मला ते रिप्लाय सुरू होतात किंवा त्याच्यावर त्या बायोडाटावर नंबर असतो, त्या नंबरला कोणी संपर्क करणार नाही. बरं, मी काय करतो, मुलगी एखादी I T असेल, एम बी बी एस असेल तर मी बारावी पास असतो तरीही मी त्याच्या खाली लिहितो की अपेक्षा काय, नाशिकचं स्थळ चालेल का, वाशिमचं स्थळ चालेल का, अकोल्याचं चालेल का, हे चालेल का, ते चालेल का. ह्या अशा विचित्र मानसिकता आपण करून टाकलेल्या आहेत. आणि त्या ग्रुपवर पाचशे सातशे हजार मेंबर असतात. हुकून चुकून दिवसभरात एखादा बायोडाटा येतो आणि बायोडाटा आल्याच्या नंतर मग त्या बायोडाटाच्या पर्सनल इनबॉक्समध्ये मेसेज सुरू होतात, त्यांना फोन कॉल सुरू होतात आणि असं करून बाबा भीक नको पण कुत्रा आवर, अशा स्थितीमध्ये ते मुलीचे पालक जर असतील तर ते ग्रुप सोडून निघून जातात. शेवटी काही काही फोन पण स्वतःचा स्विच ऑफ करून ठेवतात, कारण एवढे त्रास देणारे महाभाग आहेत. तर अशांना लग्न जुळत नसतात हे वारंवार आम्ही सांगत असतो. लग्न जुळवण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात, त्या आम्ही सातत्यानं आमच्या ब्लॉगच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तुम्हाला प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी एक घटस्फोटित प्रकारातील स्थळ तुम्हाला दिसेल, दुसऱ्या विवाहामधलं इच्छुक असलेलं. अकरा पाचशे अठ्ठावन्न हा त्याचा I D क्रमांक आहे. जर तुमच्या आजूबाजूचं हे स्थळ असेल तर त्या ठिकाणी रिक्वेस्ट टाका. रिक्वेस्ट टाकायला कुठलेही पैसे लागत नाही. सुरुवातीच्या दोन रिक्वेस्ट तुम्ही फ्री टाकू शकता. त्याच्यानंतर तुमची जबाबदारी म्हणून तुम्हाला जर परत रिक्वेस्ट टाकायची असेल तिसरी, तर त्याच्यासाठी सेटिंगवर जाऊन तुम्हाला त्या ॲपची लिंक तुमच्या मित्राला शेअर करावी लागेल, त्याला रेफरल कोड टाकायला सांगावं लागेल. त्या बदल्यात तुम्हाला पन्नास पॉईंट भेटतील, अन्यथा वीस रुपये खर्च करण्याची तुम्ही तयारी ठेवली पाहिजे. नाही जर ह्याची तयारी नसेल तर ते ॲप तुम्ही इन्स्टॉल केलं असेल तर डिलीट करून आम्हाला.